हरे कृष्ण. श्री श्री राधा मदन गोपाल, श्री श्री ललित विशाखा सखी, श्री श्री गौरनिताई, श्रील प्रभुपाद, श्री गुरुदेव, सर्व वैष्णवांच्या कृपेने आज आपण एक नवीन चारोळी पाहणार आहे. आजची चारोळी जी आहे sitanavami निमित्त आहे. तर उद्या sita मातांचा बर्थडे आहे. मोस्टली कोणाला माहीत नाही, सगळ्यांना रामनवमी माहिती आहे, पण sitanavami पण आपल्यासाठी तेवढीच महत्त्वपूर्ण आहे. तर रामनवमीला तर आपण उपवास करतो बारा वाजेपर्यंत. sita माता कृपा आहे, त्यामुळे उपवास वगैरे शक्यतो कोणी करत नाही. ॲटलिस्ट महाराष्ट्रामध्ये, नॉर्थ इंडियामध्ये करत असतील, जिथे त्यांचा आविर्भाव झाला तिथे करत असतील, पण आपल्याकडे तर नाही करत. तुम्हाला करायचं असेल तर करू शकता, निश्चितच त्याच्याने कृपा प्राप्त होईल. तर आजची चारोळी याप्रमाणे. sita माता आहे भगवंतांची अंतरंग शक्ती, तिची कृपा असेल तर कृपा करतील रघुपती. sita माता आहे भगवंतांची अंतरंग शक्ती, तिची कृपा असेल तर कृपा करतील रघुपती. रघुपती म्हणजे प्रभू रामचंद्र. <laughs> तर श्रीमद भागवतम नववा स्कंद दहावा अध्याय श्लोक क्रमांक सात. तर या श्लोकामध्ये अंतरंग शक्तीचा उल्लेख आहे. तर कृपाचा आस्पेक्ट जो आहे आपण वेगवेगळ्या कथांमधून पाहणार आहे कशी sita मातेची जर आपल्यावर कृपा असेल तरच आपण रघुपतींची कृपा प्राप्त करून घेऊ शकतो. तर श्लोक तसं पाहिलं तर दोन आहेत, सहा आणि सात, पण आपण फक्त सातच वाचणार आहे. श्लोक याप्रमाणे. जित्वा अनुरूप गुणशील वय अंगरूपम sita सीताभिधामं श्रियं उरस्य अभिलभत्वमानं मार्गे व्रजं रघुपतेर् व्यनयत प्ररूढं दर्पं महिं कृत यस्त्री दर्पं महिम अकृतं यः त्रि अराजबीजाम. याचं भाषण अशाप्रमाणे. याप्रमाणे सीतेला जिंकून किंवा तो प्रण जिंकून रामाने परमेश्वराच्या वक्षस्थळावर जिचे निवासस्थान आहे अशा लक्ष्मीचाच अवतार असणाऱ्या सीतेला प्राप्त केले. गुण, शील, वय आणि सौंदर्याने ती त्यांना सर्वस्वी अनुरूप होती. हा समारंभ आटपून ते अयोध्येस जात असताना वाटेत एकवीस वेळा पृथ्वी निक्षत्रिय करणाऱ्या परशुरामांशी त्यांची गाठ पडली. त्यांनी परशुरामांचा पराभव करून त्यांचे गर्वहरण केले. तर परशुरामासोबतची लीला आपण काही आज पाहणार नाही. आज आपण या श्लोकामध्ये पाहिले की कशा प्रकारे sita माता ही सुद्धा लक्ष्मीचीच अवतार आहे, जी परमेश्वराच्या वक्षस्थळावर जिचं निवासस्थान असतं. आणि दोघांचं इथे स्वयंवर झालेलं आहे. तर sita मातेची इथे लक्षण सांगितलेले आहे. ते गुण, गुणामध्ये, शील, वागण्यामध्ये, वयामध्ये आणि सौंदर्याने ती प्रभू रामचंद्रांना सर्वस्वीपणे अनुरूप होती. अशा प्रकारे ते नित्य सहचर आहेत, नित्य किंवा इटर्नल डिवाइन कपल आहे सीताराम, राधाकृष्ण, विठ्ठल रुक्मिणी. तर या दोघांचा विवाह झाला आणि ते अयोध्येला वापस जात असताना प्रभू रामचंद्र परशुरामजी त्यांना भेटले. तर आपल्या सर्वांना माहितच आहे की sita मातेचा जन्म कसा झाला. जनक महाराज एकदा यज्ञासाठी जमीन नांगरत होते, स्वतः राजा असून, आणि तो कदाचित सोन्याचा नांगर असेल, जसं शिवाजी महाराजांनी सुद्धा जमीन नांग नांगरट केली जमिनीची, दुष्काळ संपवावा, समृद्धी यावी या. तर जनक महाराज असे जमीन काय करत होते, नांगरत होते. He was ploughing the field. आणि तो जो नांगर होता त्याच्या सगळ्यात खालच्या भागाला सीत म्हणतात. तर जेव्हा एके ठिकाणी काय झालं की तो नांगर अडकला आणि पुढे जात नव्हता. आणि अशा प्रकारे जनक महाराजांनी पाहिलं, अरे ते काहीतरी आहे. त्यांनी काढून पाहिलं तर पेटी निघाली आणि पेटीमध्ये जे एक सुंदर छोटी बालिका त्यांना आढळली आणि तिचं सौंदर्य ते जे जे हे खूप अद्भुत होत. आणि मग त्या बालिकेला घेऊन जे ते घरी घेऊन येतात. तसं पाहिलं तर त्यांना आतापर्यंत काही अपत्य नव्हतं जनक महाराज. तर ते खूप प्रसन्न होतात, भगवंतांचीच कृपा की आपल्याला मुलगी मिळाली. तर नाव काय ठेवायचं, तर ते नांगराच्या खालच्या भागाला जे सीत म्हणतात त्याच्यावरून तिचं नाव ठेवलं sita. आणि अशा प्रकारे sita जी आहे अयोनिज आहे, जे कोणत्याही स्त्री पुरुषाच्या संबंधाविना तिचा जन्म झाला, त्यामुळे ती अयोनिज आहे. जसं द्रौपदी सुद्धा अयोनिज आहे, द्रौपदीचा जन्म अग्निकुंडातून झाला. अशा प्रकारे sita अयोनिज आहे आणि जनक महाराजांच्या घरी ती वाढली, मोठी झाली. बालपणाच्या लीला एवढा तर काही नाहीये sita मातेच्या, पण एकदा परशुराम जे जनक महाराजांना भेटायला आले होते तेव्हा परशुरामाने त्यांचा जो शिवधनुष्य आहे तो जे दरवाजावर ठेवला होता. विचार करा, दरवाजा किती मोठा असेल. <laughs> शेवटी ते राजे होते, तर त्यांनी दरवाजा ते तिथेच ठेवला आणि जनक महाराजांशी चर्चा करण्यामध्ये ते व्यस्त झाले, आध्यात्मिक चर्चा.
आणि नंतर येऊन पाहता तर तिथे धनुष्य नव्हता, शिवधनुष्य नव्हतं. जे शिवधनुष्य रावणाला सुद्धा उचललं नाही, मोठ्या मोठ्या शूर वीरांना ते धनुष्य उचललं नाही, ते शिवधनुष्य घेऊन sita महाराणी खेळत होती. <laughs> जेव्हा परशुराम बघतात ते आश्चर्य व्यक्त करतात, अरे बापरे, ही एवढी छोटी बालिका ती शिवधनुष्य सोबत खेळते. It's more than, म्हणजे त्याचं वजन हे टनांमध्ये असणार आहे, एवढं जड. तर त्यांना आश्चर्य वाटतं आणि ते मग जनक महाराजांना म्हणतात की हिच्या स्वयंवरासाठी तुम्हाला हे शिवधनुष्य उचलणारा, तोडणाराच वर शोधावा लागेल. तर अशा प्रकारे लहानपणी sita मातेनं काय दाखवलं होतं, की शक्ती दाखवली होती. यावरून कळतं की आपण sita माता निश्चित रावणापेक्षा शक्तिशाली होती. की लहानपणी जेवढं वजनदार वस्तू जर sita माता उचलू शकत असली असती, जेव्हा तरुणपणी रावण घेऊन जात होता तर एक मुक्का मारला असता तर तो काय तिकडे लंकेला जाऊनच पडला असता, पण तो लीलेचा रसाभास झाला असता. त्यामुळे तेव्हा sita माता स्वतःच शक्ती प्रदर्शन नाही करत, नाहीतर रावणाच्या कानाखाली एक दिली असती तर तो लंकेमध्ये जाऊन पडला असता. तर अशा प्रकारे sita मातेची एक लीला लहानपणीची सगळ्यांना माहिती आहे. तर आ sita मातेचा फार मोठा गुणगान जे हे रामायणामध्ये आहे. वाल्मिकी मुनी तर रामायणाला जे ramayan ऐवजी सीतायन किंवा सीतेचं चरित्र वर्णन करणारा ग्रंथ असं म्हणतात. तर ramayan किंवा सीताय चरित, सीताय चरित असं वाल्मिकी रामायणमध्ये वाल्मिकी म्हणतात. या ग्रंथाचं दुसरं नाव sita सीताया चरित होऊ शकतं किंवा आणखी एक नाव पौलुस्य वध. पौलुस्य वध म्हणजे रावणाचा वध. अशा प्रकारे दोन नावं जे वाल्मिकी मुनी या रामायणाला नाव सांगतात. तर sita या चरित आपण पाहतो की sita मातेचा खूप मोठा रोल आहे या रामायणमध्ये. भगवंतांशी लग्न, त्याच्यानंतर वनवास गमन, वनवासामध्ये परत रावणाचं अपहरण, नंतर परत भेट होणं, अग्निपरीक्षा आणि त्याच्यानंतर परत भगवंत लक्ष्मणाला सांगतात की तू जाऊन जे हे सीतेला वाल्मिकी आश्रमामध्ये सोडून ये. तर तसं पाहायला गेलं तर कोणत्याही ग्रस्त आश्रमामध्ये स्त्रीचा रोल हा फार महत्वपूर्ण असतो, ठीक की नाही? ग्रस्त आश्रम असू दे किंवा भगवंतांच्या लीलेमध्ये असू दे, स्पेशली राम आणि कृष्ण, बाकी लीलेमध्ये नाहीये. नरसिंह अवतारमध्ये लक्ष्मीचा काही एवढा महत्वपूर्ण रोल नाही. त्याच्या अगोदरचे जे काही अवतार आहे, वराह अवतार, कूर्म अवतार, मत्स्य अवतार, या अवतारांमध्ये भगवंतांच्या शक्तीचा डायरेक्टली इन्व्हॉल्वमेंट नाही, योगदान नाही.
पण विशेष करून आपण पाहतो की रामलीला आणि कृष्णलीला यामध्ये त्यांच्या शक्तीचा महत्वपूर्ण रोल आहे. ठीक आहे. कृष्णलीलेमध्ये राधा राणी, यशोदा मैया, देवकी माता या सगळ्यांचा महत्वपूर्ण रोल आहे. द्वारका लीलेमध्ये रुक्मिणी, सत्यभामा आदी राण्यांचा महत्वपूर्ण रोल आहे. आणि रामायणामध्ये sita माता, कैकई, शूर्पणखा, मंथरा, तर मंदोदरी अशा अनेक स्त्रियांचा जो एक महत्वाचा रोल आहे. तर रामायणामध्ये sita महाराणीचा महत्वाचा काय म्हणता येईल रोल आहे, भूमिका आहे. तर सीतेचे जे आता आपण पाहिलं की गुणामध्ये सुद्धा ते sita माता रामाला अनुरूप होती असं म्हटलेलं आहे. पण मी तर म्हणेल की प्रभू रामचंद्रांपेक्षा एक गुण sita मातामध्ये जास्ती होता, जास्ती प्रमाणामध्ये होता. तो गुण म्हणजे क्षमाशीलता. क्षमाशीलता हा गुण स्त्रियांमध्ये अधिक असतो पुरुषांपेक्षा. त्यामुळे प्रभू रामांपेक्षा निश्चितच sita माता या एका गुणाने निश्चितच वरचढ होती. आपण पाहतो की घरामध्ये काही झालं, आपण काही चुकीच्या गोष्टी केल्या तर पहिले आपण आईकडे जातो, वडिलांकडे नाही जात. <laughs> कारण वडील म्हणजे दंड देणार, मार देणार, रागवणार, झापणार. पण आई जरी चूक केली तरी प्रेमाने जवळ घेणार, आपल्याला शांत करणार आपण जर रडत असू तर, आणि काही काही भीती, मनातली भीती काढून टाकणार. जसं डॉक्टर एखाद्या रोग्याला चेक करतो, खूप मोठा असा आजार असेल तर तो पहिले मनातली भीती दूर करतो, त्याला शांत करतो, सांत्वना देतो. तसं आईचं काम असतं. आई याप्रमाणे आपण जे काही चुका केल्या तर आई आपल्याला शांत करते, मनातली भीती काढून टाकते. तसं sita मातेचं, आपण किती अपराध केले, किती पाप केले, जर आपण sita मातेची शरण ग्रहण केली तर मग आपल्याला प्रभू रामचंद्र जे हे दंड देणार नाही. भगवंतांचं कामच आहे दंड देणं, ते पित्याचा रोल करते. भगवान कृष्ण जे यांनी सगळ्यांना दंड दिले, पण ज्यांनी राधाराणीची शरण घेतली त्यांना लवकरात लवकर कृपा प्राप्त झाली. तर sita सीतायनमध्ये किंवा रामायणमध्ये जे आपण दोन ठिकाणी जे sita मातेचा क्षमाशीलतापणा किंवा अपराध क्षमा करण्याची प्रवृत्ती आपण पाहू शकतो की sita माता तिथे उपस्थित असल्यामुळे प्रभू रामचंद्र हे समोरच्या दोषी व्यक्तीला दंड देऊ शकले नाही किंवा त्यांचा वध करू शकले नाही. तर पहिली कथा येते की शूर्पणखा. जेव्हा प्रभू रामचंद्र इथे नाशिकमध्ये पंचवटीमध्ये होते, आपल्याला माहिती आहे की त्यांच्या सौंदर्याला भाळून शूर्पणखा जी आहे एक सुंदर स्त्रीचा वेश घेऊन येते. तशी ती दिसायला खूप क्रूर असते, एवढी काही सुंदर नसते, तिच्याकडे सिद्धी असतात. त्यामुळे ती वेषांतर करून जे एका सुंदर स्त्रीचं रूप घेऊन येते. जसं कृष्णलीलेमध्ये पाहतो आपण पूतना, ती ती सुद्धा एका सुंदर स्त्रीचं रूप घेऊन येते कृष्णाला दूध पाजण्यासाठी.
पण इथे शूर्पणखा जी आहे सुंदर रूप घेऊन कशासाठी येते? रामाला आकर्षित करण्यासाठी. She wanted to enjoy Lord Ram. तर प्रभू रामचंद्रांना आकर्षित करण्यासाठी शूर्पणखा जी आहे ती रूपा वेश बदलून येते आणि ती रामाकडे जाते आणि म्हणते की I want to marry you. Marry नाही, असुरांमध्ये कोणी लग्न नाही करत एवढं. <laughs> I want to enjoy with you असं ती म्हणते, मला तुमच्यासोबत भोग करायचं. प्रभू रामचंद्र म्हणतात मी तर ऑलरेडी गृहस्थ आहे, माझ्यासोबत माझी पत्नी पण आहे sita माता. ते दाखवतात तिला. आणि जेव्हा शूर्पणखा जी आहे sita मातेला पाहते तेव्हा ती क्रोधाने लाल होते, तिला खूप राग होतो. ही स्त्री इथे काय करते, या स्त्रीमुळे मला प्रभू रामचंद्राचा संग घेता येत नाही. आणि मग प्रभू रामचंद्र म्हणतात तू लक्ष्मणाकडे जा, त्यांची पत्नी इथे नाही, त्यांची पत्नी अयोध्येलाच आहे. तर अशा प्रकारे ती लक्ष्मणाकडे जाते. तर लक्ष्मण म्हणतात की हे बघ, मी इथं प्रभू रामचंद्रांचा दास आहे, तू जर माझी पत्नी झाली तर तुला सीतेची दासी व्हावं लागेल, तुला चालेल का? तर अशा प्रकारे दोघं तिला लेफ्ट राईट लेफ्ट राईट, इकडून तिकडे तिकडून इकडे करतात. आणि मग शेवटी ती काय करते, sita मातेवरतीच आक्रमण करण्याचा प्रयत्न करते, sita मातेला मारून टाकण्याचा प्रयत्न करते. मग तेवढ्यात प्रभू रामचंद्र म्हणतात लक्ष्मण काय बघतोस, ऑपरेशन. <laughs> तर लक्ष्मण जे हे तीच ऑपरेशन करतात, E N T, ear nose throat, नाक आणि कान, थ्रोट नाही ठेवत, थ्रोट ठेवतात, ई एन टी ऐवजी टी ठेवतात, ई एन करतात फक्त, इयर अँड नोज. त्या दोन्ही तिचे नाक कान आणि एक नाक कापून टाकतात आणि मग ती तिथून उडत उडत रावणाकडे जाते. तर इथे जे हे प्रभू रामचंद्रांनी लक्ष्मणाला सांगितलं पण सांगू शकले असते की तू तिला मारून टाक, पण आचार्य गोविंदराज आणि बाकीचे दक्षिण भारतातले जे भक्त आचार्य आहेत ते म्हणतात की केवळ sita महाराणी तिथे असल्यामुळे प्रभू रामचंद्र जे शूर्पणखाचा वध करत नाही, तिचा जीव नाही घेत, तिला शिक्षा मात्र देतात पण तिचे प्राण घेत नाही. तर इथे sita माता असल्यामुळे तिचं रक्षण होतं. भलेही ती sita मातेला मारायला आली पण sita मातेच्या तिथे असल्यामुळे भगवंतांना शूर्पणखाला क्षमा करावं लागलं. आणि दुसरी वेळ जी आहे हे वाल्मिकी ramayan मध्ये नाही आहे, तुलसीदासजींच्या ramayan मध्ये. तर sita माता जी आहे, sita माता आणि प्रभू रामचंद्र हे स्फटिक शिलावर बसलेले असतात. स्फटिक शिला ही चित्रकूटमध्ये एक ठिकाण आहे की स्फटिकासारखी शिला आहे, तिथे आज पण तुम्ही जाऊ शकता. तर प्रभू प्रभू रामचंद्र जे sita मातेच्या मांडीवरती डोकं ठेवून झोपलेले असतात आणि तिथं जो आहे जयंत जयंत येतो, इंद्राचा मुलगा जयंत, आणि त्याला sita मातेचं धैर्य आणि प्रभू रामचंद्रांचं शौर्य हे दोन्ही चेक करायचं असतं.
त्याच्यासाठी तो एका कावळ्याचं रूप घेऊन येतो. रामचरितमानसमध्ये याची कथा सांगितलेली आहे. आणि मग तो काय करतो, तर भगवंतांचं धैर्य आणि शौर्य पाहायचं असेल तर त्यांच्या पत्नीला त्रास दिला पाहिजे, जेणेकरून त्यांना खूप राग येईल. अशा प्रकारे तो कावळ्याचं रूप घेऊन, काही ठिकाणी वर्णन आहे की तो कावळा जो आहे प्रभू मातेच्या, sita मातेच्या पायावरती चोंचा मारायला सुरुवात करतो, जेणेकरून तिथून रक्त येईल, ती ओरडेल वगैरे. तर काही ठिकाणी वर्णन आहे की तो कावळा sita मातेच्या छातीवरती जखमा करतो आणि अशा प्रकारे जखमा झाल्यानंतर त्यातून जेव्हा रक्त येतं त्या रक्ताने प्रभू रामचंद्रांना जाग येते, अरे इथे ओलं झालं, कशाने ओलं झालं. अशा प्रकारे आपण पाहतो की परशुराम सुद्धा एकदा परशुरामजी सुद्धा एकदा कर्णाच्या मांडीवर झोपलेले असतात आणि त्या मांडीला भुंगा जो आहे हा पोखरत असतो आणि त्यामुळे तिथून रक्त येतं आणि त्या रक्ताने परशुराम जे हे जागे होतात. त्याचप्रमाणे इकडे प्रभू रामचंद्र त्या रक्ताच्या जाणीवेने, स्पर्शाने जागे होतात आणि बघतात, अरे हे रक्त कुठून येते, माझ्या पत्नीच्या शरीरातून. आणि त्यांना कळतं की हा नालायक कावळा जो आहे हा माय मी झोपेमध्ये असताना त्यांनी त्रास दिला. मग प्रभू रामचंद्र बाजूलाच एक कुशा गवत पडलेलं असतं, त्या गवताला अभिमंत्रित करतात, सुम सोडून देतात. आणि जेव्हा तो जैन पाहतो की अरे हे तर ब्रह्मास्त्र आहे, हे तर गवताच्या काडीला भगवंतांनी अस्त्र बनवलं आणि ती काडी त्याच्या पाठीमागे मागे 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 जाते. मग तुलसीदासमध्ये, तुलसी ramayan मध्ये तुलसीदासजी सांगतात की जशा प्रकारे दुर्वासा मुनी हे सुदर्शन चक्राच्या भीतीने पूर्ण ब्रह्मांडामध्ये फिरले, ब्रह्मलोक, शिवलोक सगळीकडे गेले, तरी त्यांचे प्राण कोणी वाचू शकले नाही. त्याप्रमाणे हा काकासूर हा सगळीकडे गेला. पहिले त्यांच्या वडिलांकडे गेला, ते म्हटले की तू इथे का बरं आलाय? ते म्हटले की असं असं माझ्या पाठीमागे बाण लागलेला आहे, शस्त्र लागलेलं आहे, कोणी सोडलं? रामाने. त्याचे वडील म्हटले मी तुला वाचू शकत नाही, तू दुसरीकडे जा. तर अशा प्रकारे वडिलांनी वाचलं नाही, महादेवांनी सुद्धा वाचलं नाही, कोणीही वाचू शकलं नाही. अशाच भीतीमध्ये इकडे तिकडे धावत असताना नारद मुनी जे हे या काकासूरला पाहतात आणि ते सांगतात की तुला तर आता या विश्वामध्येच कोणी वाचू शकणार नाही. तर सीसी मध्ये श्लोक येतो, काय येतो, राखे कृष्ण मारे के, मारे कृष्ण राखे के, की ज्याला कृष्ण किंवा राम संरक्षण देतात त्याला कोणी मारू शकत नाही आणि ज्याला प्रभू रामचंद्र किंवा कृष्ण मारायचे ठरवतात त्याला कोणी वाचू शकत. मारे कृष्ण राखे के, राखे कृष्ण मारे के. तर अशा प्रकारे एकच पर्याय, एकच याच्यासाठी काय सोल्युशन आहे, ते म्हणजे की शरण जाणे. ज्यांनी हे शस्त्र मागे सोडले त्यांना शरण जाणे. मग शेवटी तो काकासूर उडत उडत प्रभू रामचंद्र जाऊन चरणी पडतो, क्षमा मागतो की माझी चूक झाली माझ्याकडून, कृपया मला माफ करा.
तर प्रभू रामचंद्र तेव्हा sita मातेकडे बघतात, म्हणतात क्या किया जाए, छोड दिया जाए, मार दिया जाए. <laughs> तर निश्चितच आपण पाहिलं की sita माता ही क्षमाशीलता प्रभू रामचंद्रांपेक्षा जास्ती आहे. sita माता म्हणते ठीक आहे, त्याच्याकडून चुकी झाली, याला क्षमा करा. तर भगवंत म्हणतात ठीक आहे, तुला मी क्षमा करतो, पण हे जे मी अस्त्र सोडलेलं आहे ब्रह्मबाण, हा निकामी नाही जाऊ शकत, हा कुठे ना कुठे तरी तू या शरीराला लागणारच आहे. तर मग तर शेवटी तो जो ब्रह्मबाण आहे तो कावळ्याच्या डोळ्याला लागतो आणि तेव्हापासून जे कावळ्याला जरी दोन डोळे असले तरी तो एकाच डोळ्यांनी पाहू शकतो, दोन डोळ्यांनी पाहू शकत नाही, असं त्यांचं कथन आहे. तर प्रभू रामचंद्र त्याला वरदान पण देतात, जरी तू एका डोळ्याने पाहत नसेल तरी तुला श्राद्धामध्ये तुझा महत्वाचा रोल असेल, भूमिका असेल, तू पितृगणांना आणि भूत योनींना सुद्धा तू पाहू शकतो. अशा प्रकारे प्रभू रामचंद्रांनी कावळ्याला दंड पण दिला आणि त्याचा म्हणजे त्याला वरदान पण दिलं. तर केवळ sita महाराणी किंवा sita माता तिथे असल्यामुळे तो कावळा वाचला, काकासूर, नाहीतर त्याचा तिथेच रामनाम सत्य झालं असतं प्रभू रामचंद्राच्या हाती. <laughs> एरवी आपण रामनाम सत्य म्हणतो जेव्हा राम प्रभू रामचंद्र नसतात, पण तिथे रामाचे असते त्याचं रामचंद्र रामनाम सत्य झालं असतं. तर अशा प्रकारे sita माता जी आहे हे दयाळूपणा आपण इथे पाहतो. तर केवळ प्राणाचं रक्षण नाही तर आपल्या चुकांचं रक्षण, आपल्या चुकांची माफी सुद्धा ही sita माता करते. आपण जर प्रार्थना केली की कृपा करून माझे अपराध क्षमा करा, माझ्यातर्फे प्रभू रामचंद्राकडे तुम्ही माझी फाईल पाठवा. <laughs> हे ना, आपण जेव्हा मंत्रालयामध्ये फाईल पाठवतो तेव्हा कितीतरी डिपार्टमेंटमधून ती फाईल जाते मुख्यमंत्र्यांकडे. तसं आपले जे प्रभू आराध्य प्रभू रामचंद्र त्यांच्याकडे जर आपल्याला फाईल पाठवायची असेल तर पहिले फाईल ही sita माताकडे गेली पाहिजे. सगळ्यात पहिले गुरु, आपले गुरूंकडे, आपले जे गुरु लक्ष्मण आहेत, आपले स्वतःचे गुरु, नंतर लक्ष्मणजी, लक्ष्मण नंतर sita मैया, नंतर sita मैया, नंतर प्रभू रामचंद्र. तर अशी आपली फाईल जात असते. We can't approach Krishna or Ram directly, we have to pass through the chain. आपल्याला चैना जी सिस्टीम आहे तिला फॉलो करावं लागतं. तर प्रभू रामचंद्रांकडे आपली फाईल केव्हा जाईल? जेव्हा sita महाराणीचा त्याच्यावरती स्वाक्षरी होईल. तर sita माता निश्चितच स्वाक्षरी करणार आहे, कारण की शी is mother, सगळ्या जीवांची त्या आई आहेत. आईला निश्चितच आपल्या मुलावरती वडिलांनी कृपा करावी अशी इच्छा असते.
त्यामुळे आज sitanavami आहे, आपण sita महाराणीचं गुणगान ऐकू शकतो, मंदिरला जाऊन प्रार्थना करू शकतो. जिथे जिथे सीताराम लक्ष्मणचे मंदिर आहे तिथे जाऊन आज आपण प्रार्थना करू शकतो. आणि आपण जे काही वर्षभरामध्ये किंवा या जन्मामध्ये <laughs> जे काही आपल्याकडून पाप झाले असतील, अपराध झाले असतील कळत न कळत, त्याबद्दल आज आपण क्षमा मागू शकतो आणि त्यातून आपण मुक्त होऊ शकतो आणि पुढे प्रगती करू शकतो. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे. तर sita महाराणीचे मातेचे गुण अनंत आहे. आपण फक्त आज क्षमाशीलता पाहिलं, पुढच्या वेळेला आपण sita मातेचे आणखी दुसरे गुण पाहूया. हरे कृष्णा. sita महारानी की जय, sita मैया की जय, प्रभु रामचंद्र की जय, सीताराम लक्ष्मण हनुमान की जय, सियावर रामचंद्र की जय, श्रील प्रभुपाद की जय, श्री श्री राधा मदन गोपाल की जय. तर भेटूया उद्या किंवा परवा नवीन चारोळीसोबत. उद्या गंगा अवतरण दिन आहे, तर त्याची चारोळी काय आहे माझ्याकडे, पण उद्या शक्य नाही आहे, उद्या सेवा आहे. परवा किंवा रविवारी आपण गंगा मातेवरती चारोळी बघूया. हरे कृष्ण.